नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर Bell icon दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली बत्तीस हजार चारशे नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक आलेली एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार रुपये. बाजार समिती पाटण, आवक आलेली तेरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती खेड, आवक आलेली पंधरा हजार नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली सत्तावीस हजार पाचशे चाळीस नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले सातशे पन्नास रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, आवक आलेली पाच हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली सहाशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली सतरा क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार पाचशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार आठशे साठ रुपये. बाजार समिती रामटेक, आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार पाचशे रुपये. बाजार समिती अकलूज, आवक आलेली दोन हजार पाचशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती अमरावती, आवक आलेली सत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली एक लाख तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती पुणे खडकी, आवक आलेली एक हजार नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली दोन हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेली आठशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये.
बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली आठशे तीस नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले अठ्ठावीस रुपये, सरासरी दर आले सतरा रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली सात क्विंटल, कमीत कमी दर आले सात हजार साठ रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार पाचशे साठ रुपये, सरासरी दर आले सात हजार तीनशे दहा रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली तीन हजार सातशे नग, कमीत कमी दर आले एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार चारशे पन्नास रुपये. धन्यवाद.